मित्रांनो, सगळ्यांना आपला जीव लय महत्वाचा वाटतो, बरोबर आहे? मराठीमध्ये सुद्धा जीवाला खूप जीव लावलेला आहे आणि जीव या शब्दावर कशा प्रकारचे वाक्प्रचार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण समजून घेऊया. बघा, जीव भांड्यात पडणे म्हणजे काळजी दूर होणे, हायसे वाटणे. कधी कधी काम झालं की वाटतं ना जीव भांड्यात पडला म्हणजे काळजी मिटणे. जीव मेटाकुटीस येणे, अत्यंत त्रासून जाणे किंवा कंटाळून जाणे. जीव आधीर होणे म्हणजे खूप उतावीळ होणे, कोणाला तरी भेटण्यासाठी जीव आधीर होतो ना तशा प्रकारे उतावीळ होणे. जीवाची मुंबई करणे, खूप चैन करणे, खूप मजा करणे म्हणजे मजा मारणे. जीव टांगणीला लागणे म्हणजे चिंताग्रस्त होणे म्हणजे चिंता वाटणे. जीवावर उदार होणे, प्राण देण्यास तयार होणे. आपले सैनिक बघा आपल्या जीवावर उदार होतात म्हणजे प्राण देण्यासाठी तयार होतात. त्यानंतर जीवाचे रान करणे म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी खूप कष्ट सोसणे, खूप घाम गाळणे. जीव खाली पडणे, काळजीतून मुक्त होणे म्हणजे जीव भांड्यात पडला सेम तशाच प्रकारचं. जीवाचा धडा करणे म्हणजे पक्का निश्चय करणे, एखादी गोष्ट ठाम करण्याचा निश्चय करणे. जीव की प्राण असणे, प्राणा इतके प्रिय असणे, खूप प्रिय असणे. त्यानंतर जीव तिळतिळ तुटणे, एखाद्या गोष्टीसाठी खूप तळमळणे, गोष्ट मिळवण्यासाठी खूप व्याकुळ होणे. जीवावर उठणे म्हणजे एखाद्याचा जीव घेण्यासाठी पण तयार होणे. अशा प्रकारे जीव घटकावरती आपल्याकडे असे भरपूर वाक्प्रचार आपल्याला दिसून येतात. धन्यवाद.